नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत अस्मिता हे अर्जुनच्या सख्ख्या बहिणीचं पात्र अभिनेत्री मोनिका दबाडे साकारत आहे. ठरलं तर मग मालिकेत सुभेदारांचं घर अस्मिताशिवाय कायमच अपूर्ण वाटतं. अर्जुन आणि सायलीच्या सुखी संसारात ती कायमच काही ना काही कुरघोड्या करत असते. मालिकेत मोनिका खलनायिकेची भूमिका साकारताना दिसते. मालिकेत अस्मिताच्या नवऱ्याला दाखवलेलं नाही, ती माहेरी राहत असते असं कथानक आहे. पण डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमापासून मोनिकाचा खऱ्या आयुष्यातील नवरा चर्चेत आला आहे. अस्मिता म्हणजे मोनिका लवकरच आई होणार आहे. या निमित्ताने ठरलं तर मगच्या टीमने सेटवर मोनिकाचं डोहाळ जेवण केलं. यावेळी अभिनेत्रीचा नवरा देखील उपस्थित होता. मोनिकाच्या पतीचं नाव चिन्मय कुलकर्णी असं आहे. डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाचे फोटो या जोड्याने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. चिन्मय कुलकर्णी छोट्या पडद्याशी खास कनेक्शन आहे. टेलिव्हिजनवरच्या रियालिटी शोचा स्टार लेखक म्हणून त्याला ओळखलं जातं. सध्या एका स्टँडअप कॉमेडी शोमध्ये तो सहभागी झाल्याचं पाहायला मिळते. स्टार प्रवाह वाहिनीने गणेश उत्सव स्टार प्रवाह ढिंच्याक दिवाळी दोन हजार तेवीस आता होऊ दे धिंगाणा या कार्यक्रमाचं लिखाण चिन्मय कुलकर्णीने केलं आहे. यासाठी वाहिनीने त्याचा सन्मान देखील केला आहे. वैयक्तिक आयुष्यात चिन्मय आणि मोनिका लवकरच बाळाचं स्वागत करणार आहेत. या जोड्याने हातात लहान बाळाचे शूज घेऊन छानसं फोटोशूट करत ही आनंदाची बातमी सर्वांना दिली होती.